नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण Remingtonमराठीचे जे काही आहेत ते सहा व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ नंबर सात आहे, म्हणजेच लेसन नंबर सात आहे. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण वरच्या ज्या काही दोन रो आहेत म्हणजे ए एस डी एफ ही जी काही आहे ती आपली मिडल रो आणि त्यानंतर हे Q W E R T ही जी आहे ती आपली अप्पर रो. ह्या रिलेटेड जे काही मराठीचे जे काही शब्द होते, Remingtonमराठीचे जे काही शब्द होते ते आपण पाहिलेले आहेत. शब्द म्हणण्यापेक्षा अक्षरं होती, ओके, शब्द आपण अजून चालू नाही केलेले. तर यावर जे काही अक्षरं होती ती आपण पाहिलेली आहेत. आजचा हा जो व्हिडिओ आहे सात नंबरचा, त्या सात नंबरच्या व्हिडिओमध्ये आणि प्लस आठ नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी खालची जी रो आहे बॉटम रो, त्या बॉटम रो रिलेटेड जी काही अक्षरं आहेत ती आपण पाहणार आहोत. ओके, ही जी लाईन आहे बॉटम रो, यावर फक्त तुमचे दोन व्हिडिओज होणार आहेत, सेवन आणि एट, सात आणि आठ. आणि मग त्याच्यानंतर नववा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण जे काही अर्धी अर्धी अक्षरं आहेत म्हणजेच काय शिफ्ट दाबून जी काही अक्षरं येतात ते ती शिफ्ट दाबून अक्षरं आपण पाहणार आहोत. ओके, म्हणजेच आपले ही जी काही मिडल रो आहे, त्यानंतर टॉप रो आहे आणि बॉटम रो आहे, या रिलेटेड जी काही विदाऊट शिफ्ट म्हणजे शिफ्ट न दाबता जी काही आपली अक्षरं आहेत ती आपली कंप्लीट होऊन जातील आणि मग त्याच्यानंतर शिफ्ट दाबून यावर जी काही अक्षरं येतात ते ती आपण पाहणार आहोत. ओके, जास्त वेळ न घालवता आपण काय करूया, व्हिडिओला स्टार्ट करूया. बोटं कशी ठेवायची तुम्हाला माहिती असेल. मी झेड हा जो आहे तो वगळते आणि X C V B, okay, यापासून आपल्याला स्टार्ट करायची आहे. आणि त्याच्यानंतर इकडचा जो हात आहे त्याने इकडची जी काही चार आहेत बटणं ती आपल्याला चालू करायची आहेत. ओके, सोपा आहे. आता याच्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला इकडचा फक्त हा एकच अक्षर राहिलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथून पण सुरुवात करू शकता, Z X C V. Okay, हे झाले चार. आणि त्याच्यानंतर इथे जे दिसतंय तुम्हाला तो आपला कुठला आहे, लाईन आहे, स्लॅश, त्यानंतर less than, greater than, less than आणि एम. आणि हे बघा ह्या बोटासाठी तुमच्या फिंगरसाठी बी राहिलेला आहे आणि इकडच्या बोटासाठी तुमचा एन राहिलेला आहे. नॉर्मली इंग्लिशमधून असंच केलं जातं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथूनही सुरुवात करू शकता. कसंही तुम्ही टाईप केलं तरी चालेल, म्हणजे इथून सुरुवात करा, इथून सुरुवात करा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त करंगळीने हे दोन्ही करायचे हे मात्र लक्षात असू द्या, कारण गडबड इथेच होऊन जाते. हे बघा एक दोन तीन चार आणि मग हा इकडचा जो आहे तो पुन्हा एक दोन तीन चार आणि मग हा इकडचा जो आहे तो, म्हणजेच कसं आता करंगळीचा विषय सोडून देते मी, हा जो आपला आहे इंडेक्स फिंगर त्याबद्दल सांगते. आता बघा इथे करंगळीने Z X C V, okay, आणि मग हा जो आपला इंडेक्स फिंगर आहे त्याने बी, ओके. त्यानंतर इकडचा जो आहे slash greater than less than आणि मग एम, आणि मग आपला जो इंडेक्स फिंगर आहे त्याने एन. हे आपण इंग्लिशमध्ये जे काही आहे ते आपण असं टाईप करतो. ओके, माहितीच असेल तुम्हाला जर तुमची इंग्लिश टायपिंग जर झाली जर असेल तर, आणि जर नसेल झालेली तर आपले मी आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथून जे आहे ते तुम्ही तो लेसन जे आहे दहा दिवसाचा कोर्स आहे तो तुम्ही पाहू शकता. ओके, आता सध्या आपण मराठीबद्दल आणि मराठीबद्दल ते पण Remington मराठीबद्दल बोलतोय. टाईपरायटर मराठीचे जे काही लेसन्स आहेत ते सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ओके, तर मग आता पहिल्यांदा मी तुम्हाला इकडनं दाखवणार आहे X C V B. Okay, आणि मग त्याच्यानंतर इकडनं, आणि मग नंतर मी हा जो वर्ड आहे म्हणजे हा जो झेड आहे तो मी घेणार आहे. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया. तर याच्यावर काय येतं, झेड सॉरी एक्स जो आहे त्यावर जे आहे, पुन्हा एकदा मी क्लिक करते आणि शक्यतो लक्षात असू द्या मी काय करते वर्ड घेत नाहीये, मायक्रोसॉफ्ट वर्ड जो आहे हे बॅकस्पेसने मी काढून टाकते. मायक्रोसॉफ्ट वर्ड जो आहे मी त्यावर प्रॅक्टिस नाही करत आहे, किंवा तुम्हाला जे काही आत्तापर्यंतचे तुम्ही माझे जे काही व्हिडिओ पाहिले असतील त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल मी नेहमी नोटपॅड घेते. नोटपॅडसुद्धा तुम्हाला प्रॅक्टिससाठी खूप सोपा आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, वर्डमध्ये जेव्हा तुम्ही I S एममध्ये टाईप करताना खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात ते, आणि मग ते खूप असं त्रासदायक होतं, कारण त्याची एक प्रॉपर एक सेटिंग्स असते वर्डमध्ये. I S M आपल्याला जर टाईप जर करायचं जर असेल तर मग कधी कधी काय होतं, काही काही मुलांना ती सेटिंग जमते, काही काही मुलांना ती सेटिंग नाही जमते, म्हणून मग मी काय करते नोटपॅडमध्ये घेते की जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल. आणि मी पण तुम्हाला तेच सांगेल की तुम्ही प्रॅक्टिस करत असताना नोटपॅडमध्येच प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला काही अडचणी येणार नाहीयेत. आपली ही सिरीज पूर्ण झाली की मी तसे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे वर्डच्या सेटिंगचा, पण कधी कधी काय होतं माझ्याकडे जे प्रॉब्लेम्स येत नाही ते तुमच्याकडे येतात आणि मला कमेंटमध्ये त्याचं पूर्ण उत्तर देणं पॉसिबल होत नाहीये, म्हणून मी सगळ्या कमेंट्स एकत्र करणार आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला वर्डमध्ये कशा पद्धतीची सेटिंग्स करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, पण तोपर्यंत तुम्ही नोटपॅडमध्येच प्रॅक्टिस करा. ओके, तर जास्त वेळ न घालवता, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल, आपण स्टार्ट करूया. तर पहिलं अक्षर जे आहे ते एक्सवरचं काय येतं, ग, स्पेस द्यायचे म्हणजे अक्षर एकत्र नाही होते. त्यानंतर सी आहे, सीवर येतं तुमचं ब, स्पेस द्यायचे. नंतर व्हीवर येतं तुमचं अ, स्पेस द्यायचे, आणि हा जो बी आहे यावर येतं तुमचं ई आणि स्पेस द्यायचे. आता इकडनं ओके, ही जी स्लॅश आहे त्या स्लॅशवर येतं, सॉरी आपण स्लॅश नाही घेणार आहे, कारण जर मी इकडचं एक सोडते तर इकडचा मी एक सोडून देणार. ओके, मग आपण इकडनं घेणार आहे लेस दॅन ग्रेटर दॅनपासून. Okay, less than sorry greater than, less than, M आणि एन. ओके, मग इकडचा एक राहिला जो करंगळीने घेणार आणि इकडचा एक जो राहिला तो मी करंगळीने घेणार. ओके, मग आता पहिल्यांदा इथे येतं तुमचं न, त्याच्यानंतर तुम्हाला येणार ए, त्यानंतर एमवर येतं तुमचं उ आणि एनवर येतं तुमचं the. Okay, कळलं? मी पुन्हा एकदा हे बघा, मी करंगळीने एंटर प्रेस करते, खाली आली, तो लेसन मी पुन्हा एकदा दाखवते. ग स्पेस ब स्पेस अ स्पेस ई स्पेस. ओके, इकडचं झालं. आता न स्पेस ए स्पेस उ स्पेस the space. Okay, समजलं तुम्हाला? अशा पद्धतीने हा जो लेसन आहे तो तुम्हाला तुमचा कंप्लीट करायचा आहे. आणि जसं मी नेहमी म्हणते, आता मी तुम्हाला ती पी डी एफ नाही दाखवते, पण तुमच्यासाठी मी ती पी डी एफ जी आहे ती रेडी केलेली आहे. या रिलेटेड म्हणजे लेसनही आहे त्याच्यामध्ये, जी मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करते, लेसनही आहे त्याच्यामध्ये आणि प्लस त्या याच्यावर तुम्हाला काही शब्दही आहेत की जे शब्द तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, रिव्हिजन करू शकता. आणि मी सांगेल तुम्हाला की हे प्रॉपर फॉलो करा, म्हणजे तुमचा, कारण हे लेसन्स तुम्हाला कुठेही मिळणार नाहीयेत. Remingtonमराठीचे सगळीकडे जेव्हाही तुम्ही ऑनलाईन चेक करता तुम्हाला टायपरायटर मराठीचे लेसन्स मिळतात, ते Remingtonमराठीचे लेसन्स तुम्हाला मिळणार नाही. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्हाला येणारे जे काही व्हिडिओज आहेत ते जर तुम्हाला माहिती करून जर घ्यायचं जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.